THE NEWS LINE, अचूक वेधक.
कृष्णा कृषी औद्योगिक प्रदर्शनास मोठा प्रतिसाद. कराड शहरात छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर 17 जानेवारी ते 21 जानेवारी या काळासाठी कृष्णा कृषी औद्योगिकचे आयोजन कृष्णा उद्योग समूहाच्या वतीने करण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये कृषी क्षेत्रातील क्रांतीसाठी सुधारित प्रयोग व शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरतील असे अनेक स्टॉल आहेत. त्याचबरोबर शेतीसाठी लागणारी अवजारे, खते, बी बियाणे, कीटकनाशके इत्यादी शेतीपूरक साधनांच्या विक्री व माहिती देणारे स्टॉल या प्रदर्शनात सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रयोगशील शेती करू इच्छिणाऱ्या होतकरू आणि शेतकरी हे कृषी प्रदर्शन उपयुक्त ठरणार असल्याची प्रतिक्रिया प्रदर्शनाला भेट देणाऱ्या हजारो शेतकऱ्यांच्या तोंडून व्यक्त झाली.
मी विशाल थोरात, कारवे येथून आलो आहे. कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सव हा कराडमध्ये चांगल्या त्याला प्रतिसाद आहे आणि शेतकऱ्यांसाठी नवनवीन उपक्रम इथं असल्यामुळे शेतकऱ्यांना नवीन त्यातून काहीतरी घेता येईल. नवीन म्हणजे शेतीसाठी नवीन, म्हणजे जे ट्रॅक्टरबद्दल माहिती आहे नवीन, म्हणजे ज्या जुन्या होत्या त्यापेक्षा आता नवीन आधुनिक
झालं.
यंत्रणा त्यात आहेत. परत दुसरं आता फवारणी यंत्र आहेत.
आणि काय काय वेगळं?
परत जनावरांसाठी बरेच असे आहेत आणि ऊसाबद्दल जरा औषध फवारणी वगैरे नवीन बी बियाणे इथं बघायला मला मिळाले.
कसं वाटलं तुम्हाला प्रदर्शन?
एकदम छान वाटतं मला.
या कृषी औद्योगिक प्रदर्शनामध्ये शेतकऱ्याला उपयुक्त पशुधनाचे देखील प्रदर्शन करण्यात आले आहे. दरम्यान प्रदर्शनस्थळी प्रभू श्रीरामाची भव्य व आकर्षक प्रतिमा व अयोध्येतील नियोजित राम मंदिराची प्रतिकृती ठेवण्यात आली असून प्रदर्शनाला भेट देऊ देणाऱ्या अनेकांनी या ठिकाणी स्वतःचे फोटो व सेल्फी काढून आनंद घेतला. वातानुकूलित, धूळमुक्त, स्वच्छ आणि शिस्त हे या प्रदर्शनाचे विशेष वैशिष्ट्य दिसून आले.
आजचं कृषी प्रदर्शन हे फार चांगलं आहे. भरपूर स्टॉल आहेत, भरपूर माहिती आहे. शेतीबद्दल खूप काही अद्ययावत टेक्निक जे आहे त्या पद्धतीनं इथं बऱ्याच शेतकऱ्यांनी इथं त्यामध्ये कशा पद्धतीने शेती केली जाते सगळं अगदी देखाव्याच्या रूपामध्ये एकदम सुंदर पद्धतीनं लोकांना समजण्याइतपत त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. बाकीचे बऱ्याच गृहउद्योगांचे स्टॉल आहेत जे लोकांना उपयुक्त असणाऱ्या गोष्टींसाठी स्टॉल आहेत, मसाल्यांचे स्टॉल आहेत. पण एकंदरीत बाकीचे शेतीची अवजारं ही असणारे पण स्टॉल भरपूर आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची अवजारं जी उपयोगात शेतीला येतील अशा पद्धतीची नाविन्यपूर्ण अवजारं, नवीन ह्याच्यामधली अवजारं, नवीन प्रगत अवजारं, ही जी अवजारं आहेत ती इथं आता प्रदर्शनामध्ये ठेवली गेलेली आहेत की त्याचा लोकांना खूप फायदा होईल की आपल्या शेतीमध्ये त्याला आपल्याला वापरता येईल आणि त्या कारणानं त्या लोकांचं ज्ञान वाढेल आणि त्यांना ह्यापासून भरपूर उपयुक्तता मिळेल.
कुठून आलाय काका तुम्ही?
मी इस्लामपूरहून आहे.
कराड तालुक्यामध्ये अवघ्या काही दिवसातच आणखी एक कृषी प्रदर्शन भरवले गेले असले तरी याही प्रदर्शनाला शेतकरी, जिज्ञासू व अभ्यासू लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. तर कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचा आज अखेरचा दिवस असून रविवार सुट्टीचा दिवस असल्याने आज प्रदर्शनाला विक्रमी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी कृष्णा उद्योग समूहाचे सर्व कर्मचारी, अधिकारी डॉक्टर सुरेश भोसले व डॉक्टर अतुल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अथक मेहनत घेत आहेत. प्रदर्शनस्थळी महिलांच्या वैद्यकीय तपासणीचे देखील मोफत शिबिर कृष्णा रुग्णालयाच्या वतीने राबवण्यात आले आहे.
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
नमस्कार. आज या ठिकाणी कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवास भेट दिली. अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन पाहायला मिळालं. विविध शेतीविषयक उपकरणांची माहिती, त्याचबरोबर सांस्कृतिक असे कार्यक्रमांचं देखील आयोजन केलेलं आहे. नुसतंच आता सोमवारी 22 जानेवारीला राम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या धर्तीवर अतिशय सुंदर असं श्रीरामाचं कटआउट देखील उभारलेलं आहे. सेल्फी पॉईंट केलेले आहेत. अतिशय सुंदर आणि रमणीय असं हे प्रदर्शन पाहण्याचा योग आला. कराड हे सांस्कृतिक शहर आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी एक कृषी प्रदर्शन झालेलं आणि त्याच पद्धतीचं किंबहुना त्याहून अधिक सुंदर असं हे प्रदर्शन पाहण्याचा आनंद मिळाला. पशूंचं प्रदर्शन पाहायला मिळालं. वेगवेगळ्या जातीच्या गायी, बैल, त्याचबरोबर अन्य काही गोष्टी देखील इथं पाहायला मिळाल्या.
एकंदरीत प्रदर्शन खूप छान होतं. धन्यवाद.
उद्यान पंडित शशिकांत शंकर पुदे, शेजबाभूळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हा कोसा खिलार जातीचा बैल आहे. त्याची उंची 6.5 फूट आहे, लांबी 9 फूट आहे आणि हा गाई भरवण्यासाठी हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. याच्या खासियत म्हणजे हा कलर कोसा आणि चेहरा निमुळता, शिंग लांब आणि शेपूटगोंडा काळा, पायाची खुरप एकदम जबरदस्त. बैलगाड्या शर्यतीसाठी ह्याची होणारी पैदास बैलगाड्या शर्यतीसाठी जाते. आणि याचा रोजचा जो खुराक आहे, शेंगपेंड, मका भरडा, सातू, गहू भुसा आणि हे सर्व एकत्र करून आम्ही भिजू घालून चारतो. ह्याचं वय 3 वर्ष. हे एक नंबर आहे. प्रदर्शनामध्ये भरपूर गर्दी आहे आणि बऱ्याच लोकांना खिलार, नामशेष व्हायच्या मार्गात असलेलं खिलार आज लोकांना प्रदर्शनाच्या माध्यमातून बघायला भेटतंय. प्रदर्शन आयोजकांनी चांगला उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल आम्हाला समाधान.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबेसह Amol Takle, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.